शिंदखेडा ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य दिनदर्शिकेचे शिंदखेड्यात प्रकाशन. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्याची दिनदर्शिका शिंदखेडा इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक ढोके यांच्या हस्ते औपचारिकरित्या प्रकाशित करण्यात आली. ग्राहक हक्कांविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं हे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमास ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, ग्राहक पंचायत जिल्हा संघटक प्राध्यापक चंद्रकांत डागा, अजय बोर्दे, जितेंद्र मेखे तसेच माजी सैनिक भूषण पवार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी ग्राहक संरक्षण कायदे, ग्राहकांचे अधिकार व जबाबदाऱ्या याविषयी मार्गदर्शन केले. दिनदर्शिकेत ग्राहकांसाठी उपयुक्त माहिती, विविध कायदे तसेच जनजागृतीपर संदेशांचा समावेश असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. यावेळी दिनदर्शिकेचे वाटप करण्यात आले.
नमस्कार. आज ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांनी पोलिसांतर्फे दिनदर्शिकेचं उद्घाटन, विमोचन केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. खरं पाहिलं तर ग्राहकांसाठी लढणारी ही पहिली संस्था मी पाहतोय. ग्राहक न्याय मंच आहे एवढं माहिती आहे, परंतु एक संस्था जी ग्राहकांचे अधिकार आणि त्यांचे कर्तव्य हे त्यांना समजावून सांगते, ही संस्था मी पहिल्यांदा बघितलेली आहे. तरी त्यांनी पोलीस प्रशासनाला हे विमोचन करण्यासाठी निवडलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. शिंदखेडा पोलीस दल आणि धुळे पोलीस जिल्हा यांच्यातर्फे त्यांचे खूप खूप आभार. तसेच सर्व शिंदखेडावासी आणि ग्राहक मंचातील सर्व पदाधिकारी यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ग्राहक देवो भव. नमस्कार.
शिंदखेडा तालुका ग्राहक पंचायत ग्राहकांच्या हितासाठी, ग्राहकांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी ही ग्राहक पंचायत कार्यरत असते. याचे जनक जे आहेत ग्राहक तीर्थ श्री बिंदू माधव जोशी यांनी ग्राहकांना असलेले आपले अधिकार हे कशा प्रकारे प्राप्त करून घेता येतील या संदर्भामध्ये जनजागृती केली. शासन स्तरावरती देखील ग्राहक पंचायतीचे कार्यक्रम होतात. ग्राहकांमध्ये जनजागृती व्हावी, ग्राहकांना सर्व आपले हक्क आणि अधिकार कशा प्रकारे मिळवता येतील या संदर्भातला एक मार्गदर्शक संदर्भ हा 24 डिसेंबर असेल ग्राहक पंचायत दिवस, ग्राहक दिवस आणि या ग्राहक दिनाच्या निमित्ताने अशा प्रकारच्या या कार्यक्रमातून आम्ही सर्व ग्राहकांना जागृत करत असतो, एकत्रित करत असतो. असा हा कार्यक्रम दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी झाला. मी ग्राहक पंचायतीचा तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, शिंदखेडा.
मी प्राध्यापक चंद्रकांत डागा, जिल्हा संघटक, ग्राहक पंचायत महाराष्ट्र. राज्य कार्यकारिणीने तयार केलेली दिनदर्शिकाचे आज विमोचन आदरणीय दीपकजी ढाके यांच्या हस्ते झालेलं आहे. या दिनदर्शिकेत ग्राहक पंचायतीचे अधिष्ठान स्वामी विवेकानंद यांचे युवकांविषयी विचार, तसेच ग्राहक हा परमेश्वर आहे, त्याची सेवा कशी केली पाहिजे त्याचे विवेचन दिलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते ग्राहक म्हणजे काय याची व्याख्या दिलेली आहे. तसेच महात्मा गांधी यांचे ग्राहकांबाबतचे विचार आणि स्वामी विवेकानंदचे प्रत्येक पानावरती फोटो आहे. गरुडाचे चिन्ह घेतलेलं. आमची ग्राहक पंचायत ही निस्वार्थपणे, निपक्षपणे, कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधिलकी नसून निस्वार्थपणे अहोरात्र काम करत आहे. तसेच या दिनदर्शिकेत ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांनी ग्राहक चळवळीचे सूत्र सांगितले आहे. अर्थव्यवस्थेची ग्राहक हा कुंडलिनी शक्ती कशी आहे त्याचे विवेचन दिलेलं आहे.